नमस्कार, मी कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ. आज दिनांक तेरा सप्टेंबर रोजी विद्यापीठाच्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर आपण या ठिकाणी जॉब फेअर किंवा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. हा रोजगार मेळावा आयोजित करत असताना ॲस्पायर स्किल नॉलेज ही जी कंपनी आहे त्यांच्या सम समवेत टायअप करून आपण हा केलेला आहे. त्या ॲस्पायर कंपनीचं काम पाहणारे आमचे मित्र श्री संजय गांधी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं एक चांगल्या चांगल्या वेगवेगळ्या कंपन्या, अशा चाळीस ते पंचेचाळीस कंपन्या या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिल्यात. त्यामध्ये Amazon, Tata, T C S, Godrej, pharma, I T ह्या वेगवेगळ्या कंपन्या करत असताना मी सव्वा वर्षापासून या विद्यापीठाचा कुलगुरू म्हणून पदभार स्वीकारला आणि माझं असं लक्षात आलं का खरी या मराठवाड्याच्या माझ्या परिक्षेत्रातील विद्यार्थ्यांची गरज काय, तर मेन म्हणजे ह्यांना नोकरीची गरज आहे आणि ह्या नोकरीसाठी बारावी पास किंवा ग्रॅज्युएट झालेले बहुसंख्य माझे तरुण जे आहेत ते नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. काही या जिल्ह्यातील तरुण हे कॉम्पिटेटिव्ह एक्झामसारखे साठी प्रयत्न करतायत, पण तिथं जागा फार कमी आहेत. परंतु या विद्यार्थ्यांना दुसरंही क्षेत्र आहे, हे म्हणजे उद्योग जगतामध्ये आपला ठसा उमटवण्याचं. आणि असं लक्षात आलं की हे सगळे विद्यार्थी जे आहेत मराठवाड्यातले, याच्यामध्ये प्रतिभा आहे, प्रतिभावंत विद्यार्थी आहेत, यांच्यामध्ये.